Buldhana च्या तापमानाचा पारा वाढल्यानं मतदान केंद्रावर सध्या शुकशुकाट पाहायला मिळतोय. दुपारी दोन वाजेपर्यंत फक्त तीस टक्के मतदान झालंय. मात्र सायंकाळी पुन्हा एकदा मतदान केंद्रावर गर्दी वाढण्याची शक्यता आहे.
लोकसभा निवडणुकीसाठी आज मतदान होत आहे आणि जर वातावरणाचा विचार केला तर Buldhana जिल्ह्यातील या परिसरात काल सायंकाळपासून तर रात्रभर रिमझिम पाऊस पडत राहिला आणि त्यानंतर मात्र आज सकाळपासून कडक ऊन आहे. आपण जर का बघितलं तर या सर्व गोष्टीचा परिणाम आता मतदारांवर झालेला आहे. दुपारची वेळ आहे, जवळपास चाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमान आहे आणि त्यामुळे मतदानावर या सर्व तापमानाचा परिणाम झालेला आहे. आपण बघू शकतो की या केंद्रावर अतिशय तुरळक अशी मतदारांची गर्दी आहे. सकाळी जर हे बघितलं तर या मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणावर मतदारांच्या रांगा होत्या, मात्र उन्हामुळे आता मतदारांची संख्याही रोडावली आहे. तापमानात मोठा बदल झाल्यामुळे आणि तापमान वाढल्यामुळे चाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस सध्या तापमान आहे आणि यामुळे मात्र मतदारांवर याचा परिणाम झाला आहे. मात्र सायंकाळी ऊन कमी झाल्यानंतर मतदारांची संख्या पुन्हा वाढू शकते असा अंदाजही आहे. कॅमेरामन शांताराम तायडेसह डॉक्टर संजय महाजन, ABP Majha, Buldhana.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.